Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सोळा एप्रिल चैत्र नवरात्री अष्टमी तुळजापूर येथे आहे, तर संपूर्ण दर्शन आज आपण पाहणार आहोत. हे पार्किंगमधनं गाडी लावल्याच्या नंतर हे आतील एक रस जाण्याचा रस्ता आहे, जिथे तुम्हाला बरेच वि-, विविध दुकाने भेटतील, जिथे प्रसादाचे सामान भेटेल, वटी, विविध प्रकारची वटी, देवी आईला साडी, नारळ, वाहण्यासाठी नारळ, हे सर्व काही तुम्हाला येथून या रस्त्यातून जाताना भेटेल. हा रस्ता मुख्य रस्त्याच्या तिथे जाऊन भेटतो. हा आतला रस्ता आहे. हे असे जे हिरवे बांगडी हे तुळजापूरमध्ये भेटतात आणि ज्याचे खूप जास्ती महत्त्व आहे ते सर्व तुम्हाला इथे पाहायला भेटतील. हा जो मुख्य रस्ता आहे याला हा रस्ता इथे भेटतो. हा समोर उजव्या सोंडेचा गणपतीचं मंदिर आहे. हा सुंदर असा इथे मंदिर आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथनं जायचंय एकदम सरळ. तुम्हाला या मुख्य रस्त्याच्या इथे पण विविध वटीचं सामान, फुलं, त्याच्यानंतर साडी, त्याच्यानंतर मूर्ती, विविध तुम्ही इथे मूर्ती किंवा फोटो, कुंकू हे सर्व गोष्टी तुम्हाला इथं भेटून जातील. हा जो कुंकूचा दुकान दुकान आहे इथे सर्वोत्कृष्ट असा कुंकू भेटतो, जो की केमिकल युक्त नसतो. त्याचा लावल्याच्या नंतर पण तुम्हाला डाग पाहायला भेटणार नाही. जसं की आता केमिकल युक्त कुंकू येत आहेत ज्याच्यामुळे लावल्याच्या नंतर लाल असा डाग पडतो, पण या कुंकूमुळे असा डाग पडणार नाही, कारण की हा केमिकल मिक्स केलेला नसतो. हा तुम्हाला इथे मुख्य द्वार दिसत असेल आणि हा जो बाजूचा आहे हा निवासस्थान आहे, तुम्ही मुक्काम वगैरे करू शकता. हे सर्व इथे पूजाची सामग्री सगळे सर्व काही तुम्हाला इथे भेटेल. हा मंदिराच्या समोराचा समोरचा परिसर आहे. इथे बरेच लोक थांबले होते.
येथे देवीचे भक्त परडी घेऊन बसलेले असतात. तुम्हाला हवे तशी तुम्ही दक्षिणा देऊ शकता. त्यानंतर येथे विविध पुजारी तुम्हाला विविध पूजाचे उपक्रम करण्यासाठी त्यांच्याकडे तुम्ही तिथे ते पण उपस्थित असतात. त्यानंतर आता आपण उजवी डावी कडेला जातोय आणि हा इथं शूज स्टँड आहे, जिथे तुम्ही मोफत शूज पादत्राणी आपले सोडू शकता तिथे. त्याच्यानंतर आपल्याला आता तर मंदिरात जायचंय. हे तुळजापूर तुळजापूर निवासस्थान आहे. हा जो आहे मुख्य द्वार आहे, इथनं आपल्याला आत जायचंय. त्याच्यानंतर आपल्याला उजवी बाजूला जायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन तिथे मार्ग भेटतील. एकाकडनं तुम्ही कल गोमुखाकडे जाऊ शकता, तसेच इकडे पायऱ्या उतरून जर तुम्ही गेलात तर तुम्ही सरळ खाली दर्शन करू शकता. हे बघा, ही जी रांग आहे ती गोमुख गोमुख तीर्थ ग्रहण करण्यासाठीची रांग आहे. अशी मान्यता आहे की येथे गंगा गंगा नदीचं पाणी येतो आणि त्यामुळे गोमुखात गोमुखाद्वारे हा पाणी तिथे आपल्याला प्राप्त होतो. जर तुम्हा तर तुम्ही तीर्थाद्वारे आपण तिथे ते ग्रहण करू शकतो. येथे उजवी बाजूला तुम्ही पाहू शकता की श्रीयंत्र स्थित आहे. हे आपल्याला तुळजापूरमध्ये पण पाहायला भेटेल आणि तसेच कोल्हापूर येथे पण हे श्री श्रीयंत्र तेथे असतोच. आता इथून आतमध्ये हे सिद्धिविनायक उजव्या सोंडीचा गणपती आहे. खूप सुंदर अशी तिथे प्रतिमा आहे. त्यानंतर आपल्याला देवीच्या मुख्य मंदिराकडे जायचे आहे.
तुम्ही पाहू शकता नवरात्री नवरात्रीची अष्टमी माळ होती आणि ही संध्याकाळची वेळ होती, जवळपास पाच वाजले होते. त्यामुळे मंदिराच्या बाहेरच्या परिसरात भरपूर असे लोक होते, पण आतून जी रांग होती तेथे गर्दी थोडीशी कमी झालेली होती. येथे तुम्हाला अंबाबाईचे पा अंबाबाईचे पादुका येथे तुम्हाला दर्शनासाठी आहे. येथे तुम्ही बाहेरून आणलेले तेल इथं वाहू शकता. त्याच्यानंतर इथं परडी पण आहे, जर तुम्ही घरून काही आणलं असेल तर ते पण तुम्ही तिथे देऊ शकता. आता हे आपण दर दर्शनाकडे चाललोय. हे दर्शनाकडे जाण्याचा मार्ग आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे धर्म किंवा मुख असे दोन प्रकारचे दर्शन आहे. धर्मदर्शन म्हणजेच अगदी जवळून इथे दर्शन होतो. तसेच मुखदर्शन म्हणजे किंचित लांब आणि जिथे फक्त देवीचे फक्त आपल्याला मुखापर्यंत दिसू शकते असे हे मुखदर्शन असते. आता हे आपण तिसऱ्या मजल्यावरती आहे. इथनं आपल्याला सेकंड फ्लोअर आणि नंतर फर्स्ट फ्लोअर इथे जायचं आहे. येथे तुम्हाला पिण्याचे पाणी आणि तसेच शौचालय याची पण सोय आहे आतमध्येच आणि तसेच फर्स्ट एडची पण सोय इथे दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे आपण थर्ड फ्लोअरवरती आहे, पण अगदी हे पूर्णच रिकामं होतं. आता हा होता सेकंड फ्लोअर, पण गर्दी कमी असल्यामुळे हा पण लॉक केलेला होता आणि डायरेक्ट फर्स्ट फ्लोअरवरती एंट्री होती.
तिथे जोपर्यंत अलाउड होतो त्या तोपर्यंत आपण शूटिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे आता आपण फर्स्ट फ्लोअरवरती आलेलो आहोत. तर ही जी रांग आहे ही धर्मदर्शनाची रांग आहे, तसेच जी बाजूची रिकामी रांग आहे ती मुखदर्शनाची रांग आहे. इथे पण फक्त दोन ते तीनच लाईन असे ओपन ठेवलेले होते, बाकी सगळे बंद होते. आता इथे जे दोन रांग आहेत, जी डावीकडची रांग आहे ती धर्मदर्शनाची होती, तसेच जी उजवीकडची रांग आहे ती मुखदर्शनाची होती. अनेक जण येथे असे दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, नवरात्री चालू आहे याच्यामुळे तुम्ही घरी देखील करू शकता. आता जे ना शूटिंग फक्त इथपर्यंतच अलाउड होती, त्याच्यानंतर आपण शूट त्याच्यानंतर आपण पुढे फोटो अटॅच केलेला आहे की देवीला या प्रकारे सजवण्यात आलेलं होतं. खूपच सुंदर असं मोरपिसाने सजवलेलं होतं.
फक्त पंधरा ते वीस मिनिटात हे दर्शन हे पूर्ण झालेलं होतं. इथनं आपण आता दर्शनातनं बाहेर आलेलो. आता मंदिर परिसरांमध्ये विविध असे देवींची मूर्ती किंवा मग विविध मंदिरे स्थित आहेत. जसं की हे तुम्ही पाहू शकता. लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. त्यानंतर दत्तचं मंदिर आहे. महालक्ष्मीचा मंदिर आहे. इथून जो खाली रस्ता जातो तो देवीच्या माहेराकडे जातो. इथे हे मानाचं चिंतामणी आहे. येथे तुम्ही तुमच्या मनातील जे इच्छा आहे ते विचारू शकता. आणि हा जो रस्ता होता तो पेड दर्शनासाठीचा डायरेक्ट रस्ता आहे. आता हे जो चिंतामणी आहे येथे तुम्ही तुमच्या मन मनातील जे इच्छा आहे किंवा मनोकामना आहे ती सांगून त्याच्यावरती आपण आपले हस्त ठेवतो. जर त्याचा होकार असेल किंवा तो काम होणार असेल तर चिंतामणी हे उजव्या बाजूला फिरते. तसेच जर होणार जर कार्य होणार नसेल तर तो डाव्या बाजूला फिरतो. आणि तसेच जर एखादं काम याला प्रयास करून होणार असेल किंवा स्थिर असेल तर तो तर चिंतामणी हे स्थिरच राहते. अशा प्रकारे ह्याची मान्यता आहे. आता जसे तुम्ही पाहू शकता हे चिंतामणी फिरला नाही याचा अर्थ असा आहे की हा काम या या कामाला काही काळ लागेल आणि प्रयत्नाने हा काम होऊ शकतो असा याचा अर्थ आहे.
हा दत्तचं मंदिर आहे. येथे तुम्हाला देवी आईला जसे आतमध्ये सजवलेले आहे तसे तुम्हाला इथे स्क्रीनवरती पण पाहायला भेटेल. इथे एक टीव्ही लावलेला आहे. त्याच्यानंतर एक देवीची प्रतिमाशी मूर्ती पण इथे स्थापन स्थापित केलेली आहे. त्या इथे तुम्ही कर्पूर आरती वगैरे पण करू शकता. याच्यानंतर तुम्ही हा जो स्टॉल बघताय येथे तुम्हाला देवीला अर्पण केलेले हे जे साड्या आहेत त्या कमी किमतीमध्ये इथे तुम्हाला भेटून जातील. त्याच्यानंतर हे उजवे बाजूला बाजूला येथे गोंधळची पूजा केली जाते आणि येथे लहान बाळांचे जावळ पण काढले जाते. असा हा आपण मंदिराचा गोल परिसर फिरून आलेलो आहोत आणि सर्व जे काही आहे ते सर्व सांगितलेलं आहे. असे आहे सोळा एप्रिल चैत्र नवरात्री अष्टमीचे तुळजापूरचे दर्शन. श्री तुळजापूर माता की जय. Shree swami samarth. धन्यवाद.